नमस्कार, मी Ashvin Deshpande. आत्मभान चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका आणि हो, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, त्याने आम्हाला भरपूर प्रोत्साहन मिळतं. दोन वृद्ध महिला एकाच दिवशी रिटायर होतात. त्या दोघीही महिला एकाच ऑफिसमधनं रिटायर होतात, एकाच कॉलनीमध्ये राहत असतात. काय करायचं याचं विचारमंथन करण्यासाठी रिटायरमेंटच्या एक आठवड्यानंतर एकत्र येतात. पहिली जी महिला असते ती म्हणते, मी आयुष्यभर एवढे काबाड कष्ट केले, घर सांभाळलं, ऑफिस सांभाळलं, पोरं लहानाची मोठी केली, नवऱ्याचा संसार व्यवस्थित सांभाळला, आता मी आराम करणार. आणि दुसरी बाई म्हणा म्हणाली की मी ऑफिस खूप एन्जॉय केलं, माझं मातृत्व मी खूप एन्जॉय केलं, माझा पत्नी धर्म मी खूप एन्जॉय केला, आता मला स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे आणि माझ्या तरुणपणापासून माझी अशी हौस होती की मी सायकलिंग करेन. मित्र हो, पासष्टाव्या वर्षी पहिली महिला मृत झालेली असते आणि दुसरी महिला सायकलवर पुण्याहून हिमालयाच्या शिखरापर्यंत पोहोचलेली असते. काय मतितार्थ आहे? मतितार्थ हा आहे की आपल्या डोळ्यासमोर जर का चांगलं, व्यवस्थित, स्वतःला आनंद देणारं काही उद्दिष्ट जर असेल तर आपल्याला जीवन जगण्यासाठी अजून जोम येतो, अजून उत्साह येतो. आपण आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी काम करायला सुरुवात करतो. आपल्याला एक दिशा माहिती असते, त्या दिशेने आपला प्रवास सुरू होतो. आणि जर का आपल्याला नुसतंच रिकामचोट बसायचं असेल तर ते रिकामपण आल्यानंतर हळूहळू मनामध्ये नकारात्मक भावनांचं घर व्हायला लागतं. हळूहळू रोग त्या नकारात्मक विचारांनी शरीरामध्ये प्रवेश करायला लागतात आणि माणूस लवकरच त्या अवस्थेला प्राप्त होतो ज्याला आपण मृत्यू अवस्था म्हणतो.
लोक मला विचारतात की मला दीर्घायुषी व्हायचंय, मी काय करू? मी नेहमी सांगतो, रिकामं बसू नका, हातात छान काहीतरी उद्दिष्ट घ्या. रिटायरमेंट नंतर जर का असं काही उद्दिष्ट तुमच्यासमोर येणार असेल तर ते स्वतःसाठी स्वतःसाठी असेल तरी चालेल, सेवेसाठी इतरांच्या असेल तरी चालेल. आणि जेव्हा केव्हा मी आज स्वामी समर्थांच्या मठाला भेट देतो किंवा गोंदवलेकर महाराजांच्या मठाला भेट देतो किंवा गजानन महाराजांच्या मंदिरात जातो किंवा साखरखेर्ड्याच्या मंदिरात जातो किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही अशा संस्थानाला भेट देतो, तेव्हा मला तिथे दिसतं की अनेक वृद्ध त्यांचं सेवेचं व्रत त्या ईश्वराच्या चरणी अर्पण करून तिथेच मुक्काम करतायत. आपल्याला हे जमू शकतं. मनःशक्ती, बुद्धिशक्ती आणि शरीरशक्ती लाभलेल्या आपल्या या आयुष्याला उगाचच वाया घालवू नका. काहीतरी सेवेचं किंवा आत्मसेवेचं एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवा, जे तुम्हाला सतत प्रेरणा देत राहील, सतत दिशा देत राहील आणि उत्साहाने जगण्याची उमेद देत राहील.